आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये विद्यार्थी जे विखुरलेले असतात, शिक्षणाकरता कोणी आपल्या व्यवसायाकरता जे बाहेरगावाला गेले असतात, त्या विद्यार्थ्यांचं एक गेट टुगेदरचं छोटेखानी कार्यक्रम महात्मा फुले कॉलेजचे जे टीम आहेत, 96-97ची जी टीम आहे, या टीमच्या वतीने दरवर्षी गेट टुगेदरचा कार्यक्रम केला जातात. या टीमला 5 वर्ष झाले आहेत. आपण पाहू शकता ही सर्व टीम आपल्यासोबत आहेत. इथे निसर्गरम्य वातावरणामध्ये महेंद्री जे रेस्ट हाऊस आहेत, या रेस्ट हाऊसमध्ये हे सर्व विद्यार्थी एकत्र आले आहेत. हे सर्व विद्यार्थी कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी व्यावसायिक आहे, तर कोणी गृहिणी आहेत. परंतु या सर्व विद्यार्थ्यांनी जो गेट टुगेदरचा कार्यक्रम केला हा त्यांचा पाचवा कार्यक्रम आहे, म्हणजे 5 वर्ष पूर्ण झाले या टीमला. याच टीममधले काही विद्यार्थी, काही यांचे मित्र परमेश्वर म्हणजे देवाच्या घरीसुद्धा गेले आहेत, परंतु त्यांनासुद्धा श्रद्धांजली अर्पण करावी याकरता सर्व विद्यार्थी एकत्र येत असतात. आणि आजच्या धकाधकीच्या जीवनात सर्व विद्यार्थी एकत्र आले पाहिजे याकरता असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. आपल्यासोबत 96ची बॅच आहेत. आज गेट टुगेदरचा कार्यक्रम होत आहे, एक निसर्गरम्य वातावरण कार्यक्रम होत आहे, काय सांगू शकाल?
एक खूप चांगला अनुभव आहे. आज जो काही अनुभव मी या ठिकाणी घेत आहे, मी पहिल्यांदाच या ठिकाणी यांच्या ग्रुपमध्ये गेट टुगेदरच्या निमित्तानं जुळलेली आहे. आतापर्यंत ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सगळे सोबत होतो, परंतु प्रत्यक्ष भेट मात्र मी पहिल्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून घेत आहे. मी कुमारी वर्षा दिगंबरराव फरकाडे, माझं माहेर शेंदुरजना घाटचं आहे आणि आम्ही ग्रॅज्युएशन जेव्हा सोबत केलं तेव्हा मात्र परिस्थिती खूप वेगळी होती. म्हणजे आज जसं आपण फ्री फ्रँक मुलांसोबत बोलू शकतो, त्यांच्यासोबत नाचू गाऊ शकतो, ते वातावरण आमच्या वेळी नव्हतं. त्यामुळं हा जो आनंद आहे हा आनंद आम्ही तेव्हा व्यक्त करू शकलो नाही किंवा घेऊ शकलो नाही. परंतु लग्नानंतर आता जवळपास माझ्या लग्नाला 26 वर्ष झालेले आहेत. 26 वर्षानंतर आम्ही जेव्हा सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येत आहोत तेव्हा इतका आनंद होत आहे की मनावरचा ताण हलक्या झाल्यासारखं वाटत आहे. स्वतःच्या मनातलं दुःख आपण कोणाशी तरी व्यक्त केल्यासारखं वाटत आहे.
आणि असेच जर कार्यक्रम वेळोवेळी होत राहिले तर नक्कीच म्हणजे हृदयविकारासारखे जे काही आजार आहे की आपण स्वतःवरच सगळे विचार मनामध्ये लादत असतो आणि त्याच विचारासरशी आपण आपलं जीवन जगत असतो. तर कुठेतरी आपण अशा मित्रमैत्रिणींच्या जर गेट टुगेदरच्या निमित्ताने नेहमी गाठीभेटी घेत राहिलो तर नक्कीच आपल्या मनावरचा ताण हलका होणार आहे आणि त्यानिमित्तानं आपलं आजारपण नक्कीच आपल्यापासून दूर राहील आणि एक सुखद आणि आनंद जीवन आपण जगू शकू, असा संदेश मी या कार्यक्रमाच्या माध्यमाने देऊ इच्छिते.
एक माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम आज इथे महेंद्र रेस्ट हाऊस इथे होत आहेत. सर, काय सांगू शकाल? आज सगळे विद्यार्थी एकत्र आले, काय सांगू शकाल?
आज हा जो काही गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, मी खरोखर धन्यवाद देतो या ग्रुप ॲडमिनला की ज्यांनी सगळे नंबर मिळून एक ग्रुप तयार केला आणि त्या सर्व ग्रुपला एका ठिकाणी आणण्याचं काम या सुंदर अशा प्रकारच्या ग्रुपनं केलं आहे. आणि अशा या प्रसंगी मला असं वाटतं की खरोखर आजच्या या धकाधकीच्या या धावपळीच्या युगामध्ये सर्व मित्रांनी येणं गरजेचं आहे आणि एकत्र आलं तर नक्कीच मित्र हा मित्रासारखा कशा प्रकारे ठरू शकतो, तो कशा प्रकारे आपल्या जे काही जीवनातले आघात आहेत त्या आघात दूर करून आनंद निर्माण करू शकतो, ते खरोखर या मैत्रीच्या माध्यमातून घडू शकतं. आणि खरोखर अशा प्रकारचे गेट टुगेदर सर्वांनी करावे अशी मी या प्रसंगी सर्वांना विनंती करतो.
जवळपास आता 50च्या जवळपास आपण येऊन पोहोचलो आहे, कोणी 50च्या वर गेलेले असतील. आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये मित्राला भेटणं आणि मैत्री आपण जोपासणं म्हणजे बाहेरच्या बाह्य जगामध्ये आपल्याला कुठेही असा सुसंवाद दिसत नाही, विसंवाद दिसतो. आणि हे मित्र एकत्र येऊन आणखी काही आपण केलं पाहिजे. आपण एक दिवसाला भेटतो, वर्षभराला भेटतो, पण काहीतरी सामाजिक करून उत्तरदायित्व आपलं आहे, त्यासाठी एखाद्या फंड गोळा करून किंवा एखादा निधी गोळा करून आपण एखाद्या सेवाभावी संस्थेला देऊ शकतो किंवा त्यांची मदत करू शकतो गरजवंतांना. तर असं जर केलं तर नक्कीच आपल्या ग्रुपचं ध्येय आणि धोरणं आणखी जास्त उंचावर, जास्त उंच शिखरावर आणि म्हणजे ज्याला सौंदर्याचं खूप मोठं म्हणजे चांगलं हे होईल, तर असं करूया असा माझा वैयक्तिक मानस आहे. तुम्हाला जर यामध्ये असं वाटत असेल तर हा विचार नक्की पुढं नेणं हा आपल्याच हाती आहे, कारण आपण सर्वजण मित्र आहोत. आणि शेवटी एकच सांगतो, आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा आणि हा आनंद आणखी उत्तरोत्तर वाढत जाण्यासाठी सर्व मित्रांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
खरंच मैत्री असावी तर इथे आपण पाहू शकता, इथे सर्व मित्रमैत्रिणी आहेत. 1996ची टीम आहे इथे. आज या टीमचं गेट टुगेदरचा कार्यक्रम होत आहेत. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीकरता वेळ नाही, परंतु हे सर्व मित्र एकत्र जुळले आणि असे कार्यक्रम गेट टुगेदरच्या माध्यमातून आपल्याला संवाद साधत आहे. आपल्यासोबत काही ताई आहे, काय सांगू शकाल तुम्ही मॅडम?
हा गेट टुगेदरचा जो कार्यक्रम आहे, मी आजच्याने तिसऱ्यांदा मी अटेंड केलेला आहे आणि ही तिसरी वेळ आहे माझी या कार्यक्रमाला अटेंड करण्याची. पण खरोखर या कार्यक्रमाला अटेंड केल्यानंतर असं जाणवलं की खरंच जशी आपल्या वाहनांना सर्व्हिसिंगची गरज असते तशी आपल्या मैत्रीला पण सर्व्हिसिंगची गरज असते, असं मला आजच्या या मैत्रीच्या गेट टुगेदरच्या निमित्ताने फार वाटलं. कारण खरंच आजचा जो क्षण आपण इथे जे क्षण अनुभवले ते क्षण आपण तर काही केला एक वर्ष होते तोपर्यंत विसरत नाही आणि लगेच इथं आलो की लगेच दुसऱ्या क्षणाला आपली सुरुवात होते. आणि इथे आल्यानंतर असं जाणवलं की घरचा ताण नाही, नवरा काय म्हणत असेल, लेकरं काय करत असेल, सासू काय म्हणत असेल, किती वाजले हे सुद्धा लक्षात येत नाही. म्हणजे खरोखर मैत्री ही अशी असते की सुखदुःखाच्या वाट्यावर कधीही न संपणारी असते. हे खरं मैत्रीचं नातं आहे. आणि मैत्री म्हणजे हे आपल्या डोक्यावरचं छत आहे, मैत्री म्हणजे हा आपल्या खांद्यावरचा हात आहे. तर ही मैत्री अशीच आपण वारंवार जपूया आणि आपल्या गेट टुगेदरचं जे झाड आहे याचा वटवृक्ष किती मोठा होईल याचा आपण अंदाज देऊ नये, पण वटवृक्षाला वाढण्यासाठी त्याला खतपाणी घालण्यासाठी आपण सर्वजण आम्ही तयार आहे, हे मात्र आजच्या गेट टुगेदरच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते.
आजच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये गेट टुगेदरचा कार्यक्रम होत आहेत. तुम्ही आज या कार्यक्रमाला आले आहेत, काय सांगू शकाल?
दिवसेंदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त संख्या आमची वाढत आहे आणि आमच्या ग्रुपचं आम्हाला कॉलेज फ्रेंड ग्रुप तयार करण्याचं खरं श्रेय जाते रंजना भांजेवाल मॅडमकडे. आणि त्यांनी प्रत्येक मैत्रिणीला फोन करून आम्हाला जोडलं, प्रत्येक मित्राला जोडलं आणि एका मित्राने दुसरा मित्र, दुसऱ्या मित्राने तिसरा मित्र, अशी कडीला कडी जोडत आमचा आज हा वटवृक्ष तयार झालेला आहे. आणि मी पहिल्या गेट टुगेदरपासून प्रत्येक कार्यक्रम अटेंड करते आणि प्रत्येकच कार्यक्रमाला येते. पण यातून मला एकच सांगावं वाटते की मित्र हा सुखात साथ देणारा नसावा तर दुःखात पण साथ देणारा असावा आणि मित्राजवळ मन मोकळं करता आलं पाहिजे असा तो मित्र असावा. आणि असा आमचा हा कॉलेज फ्रेंड ग्रुप आहे आणि याचा मला फार अभिमान आहे.
आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये मित्र मित्राकरता वेळ काढत आहे आणि आजच्या गेल्या म्हणजे 20 ते 25 वर्षानंतर सुद्धा सर्व मित्र एकत्र येत आहेत. आपल्यासोबत काही मॅडम काय सांगू शकाल? आज तुम्ही सुद्धा या ग्रुपमध्ये सहभागी झाले, काय सांगू शकाल?
माझं हेच म्हणणं आहे की जीवन मिळालं तेच जगून घ्यायला पाहिजे, आनंद व्यक्त करायला पाहिजे. आमच्यातलीच एक मैत्रीण अचानक अपघाती निधनात गेली, तिच्यासाठी आम्हाला एक श्रद्धांजली म्हणून आम्ही हा कार्यक्रम अटेंड केला. जिंदगी की शाम कब कहाँ हो जाए किसे पता, जी लो जी भर के, बस इतना ही कहना चाहती हूँ.
आज सर्व मित्र मंडळी एकत्र जुळलेले आहेत. एक गेट टुगेदरचा हे 5वा वर्षाचा कार्यक्रम आहे. एक सहसा जर पाहिलं तर मॅडम 20 ते 25 वर्ष झाले आपण सर्व मित्रमंडळी एकत्र आले आहेत. एक कोणी या तुमच्या ग्रुपमध्ये कोणी प्राध्यापक आहे, कोणी डॉक्टर आहे, तर कोणी व्यावसायिक आहेत. काय मेसेज द्याल तुम्ही?
मी पुण्याला राहते, तिथून मी फक्त ना फक्त गेट टुगेदरसाठी आलेले आहे. या आधी आमच्या ग्रुपवर खूप मोठं म्हणजे असं संकट आलेलं. आमची एक मैत्रीण संगीता बोरकर ती आमच्यातून निघून गेलेली आहे. तिने आश्वासन दिलं होतं आम्हाला का मी जवळ आली आहे रंजना, आता दरवर्षी मी नेहमी तुझ्यासोबत तुमच्यासोबत येत जाऊ, कार्यक्रमामध्ये सहभागी होत जाऊ. पण बघा काय असतं ना, त्याच्या आधी 2-3 दिवसाच्या आधी सगळ्या मैत्रिणी तिच्याकडे गेल्या होत्या, राहून आल्या आणि अचानक अपघातात निघून गेली.
कोरोनासारख्या काळात कोणी जवळ येत नव्हतं. कोरोनासारख्या काळातसुद्धा आपण मित्रमैत्रिणी कोरोनाच्या सारख्या काळातून आपण आपल्या मित्रमैत्रिणीच्या आईवडिलांना बाहेर काढलेलं आहे. मित्रमैत्रिणीने कोणी भाऊ होत नव्हता, बहीण होत नव्हती, कोणी नव्हतं, पण मित्र आणि मैत्रिणी ह्या रक्ताच्या पलीकडल्या नात्याने आपल्याला बाहेर काढलेलं आहे. असा हा आमचा हा कॉलेज फ्रेंड ग्रुप आहे. तो नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग, कधी चांगल्या प्रकारचा मेसेज देतो, कधी काही शिकवायला मिळते त्या ग्रुपमधनं. खूप सुंदर असं वातावरण आहे आमचं आणि असे छोटंसं रोपटं जवळपास 5 ते 6 वर्ष झालेलं आहे. खूप मोठं वृक्ष झालेलं आहे. अजून ह्या पॉझिटिव्ह थिंकिंगमधून असं अजून कसं काय याच्यात बढती व्हायला पाहिजे अशीच मी आशा करते. जास्तीत जास्त आपण जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना जवळ हे कनेक्ट करू आणि खूप मोठा वटवृक्ष करू आणि आपल्या पुढल्या वेळेस आपण निश्चितच आपल्या गुरुवर्यांनासुद्धा यात आपण सामील करून घेऊ. त्या
आपल्यासोबत रमाकांत भाऊ आहे, काय सांगू शकाल? तुम्ही सुद्धा विद्यार्थी आहे, आज तुम्ही सुद्धा या टीममध्ये सहभागी, काय सांगू शकाल?
मी महात्मा फुले महाविद्यालयाचा 1996-97चा विद्यार्थी. आमच्यामधूनच एक विद्यार्थिनी होती रंजना भांजेवाल, हिने हा ग्रुप तयार केला. त्याच्या माध्यमातून या ग्रुपचं छोटंसं एक रोपटं होतं, त्याचं आज वटवृक्ष झालं. पाहता पाहता आज आमचा पाचवा सहावा हा कार्यक्रम आहे. पण अनपेक्षितपणे आमच्यामधूनच एक आमची मैत्रीण संगीता बोरकर जी ही होती, मागच्या वर्षीला ही निघून गेली, अपघातामध्ये निघून गेली. त्या गोष्टीचं आम्हाला फार वाईट वाटत आहे आणि तिचं आम्हाला एवढं सहकार्य होतं की ती नेहमी आमच्यासोबत बोलायची, यायची जायची. म्हणजे अशी कधी कधी माणसावर अशी परिस्थिती येते की आपल्यामधूनच असलेला एखादा व्यक्ती नकळत आपल्यामधून निघून जातो आणि आपल्या मागे पाठीमागे आपल्या बऱ्याचशा अशा भावना, काहीतरी अशा शिकून जाणाऱ्या, समजून जाणाऱ्या जोगी काही गोष्टी आपल्या मागे सोडून जातो. तर मला हेच म्हणायचं आहे की मैत्री हे असं एक घट्ट नातं आहे की आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षाही एक घट्ट नातं आहे आणि ते आम्ही ती जोपासण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे का. आणि ते यासाठीच की या धकाधकीच्या जीवनामध्ये आता कधी कोणाला वेळ मिळते नाही मिळत, पण आम्ही हा कार्यक्रम जेव्हा तयार करतो तर हा आम्ही साधारणतः 2 महिन्याआधी या कार्यक्रमाचा आम्ही रूपरेषा तयार करतो आणि प्रत्येकाला हा काही ना काही असं काम आपलं योगदान वाटून देतो आणि प्रत्येकजण ते चोखपणे बजावतो पण. आणि काय असतं की कधी कधी कोणाला वेळ मिळतो नाही मिळत, पण प्रत्येकजण आपल्या वेळेच्या हिशोबाने नियोजन करून या कार्यक्रमाला येतात. याच माध्यमातून मला हे सांगायचं आहे की मैत्रीचं हे एक असं नातं आहे की ही रक्ताच्या पलीकडचं असतं. जिथे आपले नातेगोते जिथे आपलं संपतात, जे आपला साथ सोडतात, तिथे मैत्री खऱ्या अर्थानं आपल्याला साथ देते, आपल्या पाठीमागे उभी राहते. म्हणून माझं या ग्रुपला हेच म्हणणं आहे आणि हीच एक सदिच्छा आहे की हा आपला ग्रुप निरंतर असा वाढत जावो, मोठा होत जावा, हा वटवृक्ष असाच तयार व्हावा.
एक सोशल मीडियावर एक मित्रमंडळी एक ग्रुप तयार करतो, एक मेसेज टाकतो, त्या एका मेसेजवर सर्व जुने विद्यार्थी एकत्र येतात आणि एक ग्रुप तयार होतात. त्या ग्रुपच्या माध्यमातून एक विद्यार्थ्यांचं गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित होतो आणि त्या कार्यक्रमाला कोणी म्हणजे गावाच्या पलीकडे नव्हे तर सर जिल्ह्याच्या पलीकडे असलेले विद्यार्थी सर्व एकत्र येतात आणि एका छोट्याशा म्हणजे आज Warud तालुक्यातील महेंद्र रेस्ट हाऊस इथे एकत्र विद्यार्थी जुळतात आणि गेट टुगेदर कार्यक्रम होतात. काय सांगू शकाल सर?
378 दिवसानंतर आम्ही एकत्र येतो आहे. याच्या आधी आम्ही गोनापूरला एकत्र आलो होतो आणि त्यानंतर 378 दिवसानंतर आज आम्ही परत या ठिकाणी एकत्र आलो. प्रत्येकजण आपापल्या कामातून, धकाधकीच्या जीवनातून या मित्रत्वाचं जपवणूक करण्यासाठी जशी एक माळ असते, त्या माळेतला प्रत्येक मणी हा महत्त्वाचा असतो, कारण तो मणी त्या माळेतून गळू नये त्यासाठी जो धागा आहे तो धागा नेहमी काळजी घेत असतो. तशाचप्रमाणे आमच्या माळेतला जो धागा आहे तो धागा म्हणजे या ग्रुपचं ग्रुप लीडर, जसं की रंजना भांजेवार झालं, अनिता सोनटक्के झाली, त्यानंतर नितीन सावरकर झाले, सलीम शहा आहेत, त्यानंतर पद्माकर चौधरी आहे, आपला रणधीर हरले आहे, गजानन चौधरी आहे, ही सगळी जी मंडळी आहे, त्यानंतर भोंगाडे, विनोद भोंगाडे, विनोद बागडे, ही जी मंडळी आहे ही मंडळी अतिशय परिश्रम घेतात आणि एक दिवसाकरता सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम करतो. आणि हा आनंद पूर्ण वर्षभर आम्ही टिकवून ठेवतो आणि पुढच्या वर्षी येणाऱ्या दिवसाची आम्ही वाट पाहतो की परत त्या दिवसाला आपल्याला एकत्र यायचं आहे आणि वर्षानंतर आम्ही परत एकत्र येतो. तो आनंद आमच्यासाठी फार अद्वितीय आहे आणि हीच प्रेरणा, हेच ध्येय घेऊन आम्ही पुढे जात असतो. भविष्यात आम्ही असंच परत येत राहू आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो, असंच एकत्र या आणि काही वर्षानंतर, काही काळानंतर सगळ्यांचे बोबडे बोल परत ऐकायला मिळतील ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. येथेच थांबतो.
सलीम शेख सर आहे. सर, आज तुम्ही डॉक्टर आहात, परंतु तुम्ही आज डॉक्टर के पेशाच्या बाजूला सर्व मित्र एकत्र आणले, काय सांगू शकाल सर?
धन्यवाद. गेट टुगेदरचा हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हा आहे की प्रत्येक मित्राने या ठिकाणी आपलं सुख दुःख वाटून घ्यावं. जीवनात मित्र किती आहे याला महत्त्व नाही, तर मैत्री टिकवण्याला महत्त्व आहे. आम्ही प्रत्येक मित्र एकमेकाच्या चुका आपल्या उदरात घेतो, सुखदुःख हे या ठिकाणी येऊन वाटून घेतो आणि ही मैत्री टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याकरिता आमचे सर्वांचे हेच प्रयत्न असतात की दरवर्षी आमचं गेट टुगेदर या ठिकाणी व्हायला पाहिजे.
एक विद्यार्थी जीवन कसं असतात, विद्यार्थी जीवन जगत असताना नेमकं विद्यार्थी कसा जगला. आज आपल्यासोबत विनोद भोंगाळे सर आहेत, ते सुद्धा एका शाळेचे संचालक आहेत, एक कॉमेडी किंग म्हणून या ग्रुपमध्ये त्यांची ओळख आहे. सर, काय सांगू शकाल, तुम्ही या ग्रुपमध्ये डान्स केलं, प्रत्यक्ष एक कॉमेडी केली, काय सांगू शकाल?
माणूस किती वर्ष जगला त्याला महत्त्व नाही, पण तो जगला कसा त्याला महत्त्व आहे. समजा तुम्ही 90 वर्ष जगले, पण आपल्या शेजारी कोण आहे, तुम्हाला एक जेवणामध्ये एका नमस्कार होत नाही, त्या जीवनाला काही महत्त्व नाही. मित्र हा असा गोष्ट असा आहे का ज्या बीपीच्या गोळ्या आहे, जे टेन्शन आहे ते पूर्ण मुक्त करते. All the disease can be cure with the help of medicine, But diseases of suffocation cannot be cure with the help of medicine. Only true friend open your heart. म्हणून काही अशा जीवनामधल्या ज्या गोष्टी आहे, त्या जीवनामधल्या गोष्टी आपण फक्त आपल्या मित्रासोबत शेअर करू शकतो ना. आपले वडील आहे, आई आहे, म्हणून मित्र हा जीवनातला एक घटक आहे. म्हणून हे 97ची आमची जी बॅच आहे, या बॅचमध्ये सगळे कोणी पिक्चर डायरेक्टर आहे, कोणी डॉक्टर आहे, पटवारी आहे, कोणी तलाठी आहे. पण जेव्हा आम्ही एकत्र जेव्हा येतो, जसं मोबाईलला एक चार्जिंग पाहिजे असते, रात्रभर आपण 3 तासामध्ये चार्जिंग करतो मोबाईल, तसं वर्षभराचं चार्जिंग जे आहे आमचे मित्र आहे. आणि असं चार्जिंग जर आपण वयाच्या जो 97-98 वर्षापर्यंत केलं तर आपण एक चांगलं जीवन एक जगू शकतो. म्हणून माझे मित्र जे आहे सावरकर सर आम्हाला नेहमीच मदत करतात आणि कोणत्याही कार्यक्रम असला की त्यांना स्वतः ते एवढ्या दूर येऊन चुडामणी जे आमचे न्यूज आहे, पोर्टल आहे, ते आम्हाला सतत मेहनत, सतत आपले प्रयत्न करतात, सहकार्य करतात आणि आम्हाला घेऊन चालतात. असे आमचे सगळे मित्र, हे आमची जी बॅच आहे, मला असं तरी वाटत की ह्या आपल्या पूर्ण महाराष्ट्राच्या धर्तीवर एवढी चांगली बॅच आणि एवढी चांगली सिंगर या बॅचमध्ये असं मला वाटत नाही. म्हणून मी पुढच्या वर्षीचा हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम असा कंटिन्यू चालला पाहिजे, कारण की आता आपलं 50 वर्षाचं वय झालेलं आहे आणि इथून जे आपल्याला 20 वर्ष मिळणार आहे ते आपलं बोनस आहे, दिवाळीचा बोनस. तर आपली शाळा नॅशनल आणि सुरुवात झाली नॅशनल इंग्लिश कॉन्व्हेंट. आणि असे मोठे मोठे सिंगर आहे आमच्या ग्रुपमध्ये, मोठे मोठे सिंगर आहे. आणि जेव्हा आम्ही गाणं ऐकतो, समजा जर एखादा आत्महत्या करायला चालला असेल, तिथं इथं जर गाणं ऐकलं तर तो वापस येऊन जाते, म्हणजे तेवढ्या आवाजात तिच्या पॉवर आहे. आमच्या ग्रुपचे ते लता मंगेशकर आहे. म्हणून असे सगळे आमचे जे कलाकार आहे, सगळ्यांनी पुन्हा एकदा असाच कंटिन्यू हा जो प्रोग्राम आहे हा चालू द्या. भले एखादं लग्न मिस करा, एखादा वाढदिवस मिस करा, पण हा प्रोग्राम आपल्याला जीवनामध्ये कलाटणी देणार आहे आणि पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. म्हणून मी सर्वातर्फे चुडामणी पोर्टलचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
याच ग्रुपचे श्री मधुसूदन वाघमारे सर आहे. सर, आपण पोलीस पाटीलसुद्धा राहिले आहेत. सर, आज तुम्ही या ग्रुपमध्ये आहेत, काय सांगू शकाल, काय मेसेज द्याल तुम्ही?
साधारणतः 96-97चा जो ग्रुप आहे, या ग्रुपच्या योगामध्ये एक वेगळा संधी आता मिळालेली आहे. म्हणजे हा मित्रपरिवार ज्या वेळेला आम्ही कॉलेज जीवनामध्ये होतो त्यावेळेला मोबाईलसारखी समाजमाध्यमं नव्हती आणि आज आम्ही मोबाईल आल्यामुळं एकमेकांच्या जवळ आलो. शिवाय सोशल मीडिया या ठिकाणी आहे, त्याच्या माध्यमातून आमच्या मित्रांचा सर्वांचा परिवार या ठिकाणी एकत्र आला. या मित्रपरिवारांनी अगदी सामान्य परिस्थिती पाहिली, अगदी सायकलपासून मोटरसायकलपर्यंत, चुलीपासून गॅसपर्यंत, एखाद्या मोबाईल माध्यमातून आज जे काही आम्ही जवळ आलेलो आहोत, यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडलेल्या असतील त्या सगळ्या विसरून आज या ठिकाणी एकत्र येऊन आपण त्या सगळ्या दुःखांवरती सावरून एक नवीन उत्साहाने या ठिकाणाहून आपण जातो. बरंच काही बोलण्यासारखं आहे. मित्राच्या या प्रवासात मी दरवर्षीच आपल्या या चुडामणी पोर्टलवर बोलत असतो आणि बरेचसे मित्र अजूनही बोलायचे आहेत. शेवटी एवढंच सांगेन की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा आणि मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आजचा हा गेट टुगेदरचा कार्यक्रम सर्व मित्रांनी एकजुटीने आणि सगळं मिळून साजरा केला. काही मित्र लेट आले, पण ठीक आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी गोनापूरला कार्यक्रम केला होता, यावर्षी महेंद्र ॲग्रो टुरिझममध्ये केला. खरोखरच हे नवीन उत्साह, नवीन चैतन्य. आता वयाच्या 50व्या वर्षी आम्ही पदार्पण करत आहे, तरी पण असं वाटते की आम्ही KG 1 KG 2 नर्सरीमध्येच आहे. म्हणजे असं वाटत नाही की आम्हाला 24-25 वर्षाचे मुलं आहे. आणि खरोखरच हे वेगळा अनुभव आम्हाला इथे पाहण्यास मिळाला. असाच कार्यक्रम आमचा दरवर्षी हो, आमचे मित्र अजून याच्यामध्ये इन्व्हॉल्व हो आणि जे मित्र माझे याच्यामध्ये ग्रुपमध्ये नाही आहे त्यांना मी पुन्हा विनंती करतो की त्यांनी आपला ग्रुप जे 5चे 50 होते तसे 5चे 50 व्हावं आणि 50चे 100 व्हावं, अशा पद्धतीनं सगळ्यांनी यावं. दरवर्षी आपला एक वर्ष प्रत्येकाला वाट पाहावी लागते हा कार्यक्रम साजरा करण्याकरिता, तर सगळ्यांनी यावं आणि हा कार्यक्रम दरवर्षी उत्साहात साजरा करावा, एवढंच माझं म्हणणं.
विद्यार्थी जीवन जगत असताना नेमकं तुम्ही जगले कसे हे फार महत्त्वाचे आहेत. प्रत्येक व्यक्ती हा विद्यार्थी असतो, परंतु ते विद्यार्थी जीवन जगत असताना त्यांनी तो जगला कसा, त्यांनी आपलं जीवन कसं जगलं आणि आपले लोक कसे जुळवले हे फार महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत राजूभाऊ बाबुळकर आहे. सर, काय सांगू शकाल, आज तुम्ही तुमचा विद्यार्थ्याचा 5वा वर्षाचा कार्यक्रम आहे, गेट टुगेदर कार्यक्रम आहे, काय मेसेज द्याल सर तुम्ही?
मी सर्वप्रथम धन्यवाद देतो या चुडामणी पोर्टलला की त्यांनी ही आम्हाला बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. मी महात्मा फुले महाविद्यालयात 96-97ची आमची बॅच आहे. आज आमचा उत्तरार्ध चालू आहे. या उत्तरार्धामध्ये आज आम्ही 50 वर्ष पार केलेले सगळे विद्यार्थी आहोत. सगळ्यात पहिले आम्ही एक छोटासा 8 ते 10 लोकांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम 5 वर्षाच्या अगोदर सुरू केला होता. तो कार्यक्रम आज 5वा कार्यक्रम आहे. वटवृक्षामध्ये आज तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आमच्या झालेला आहे. एक एक विद्यार्थी, एक एक आमचे मित्रमैत्रिणी या ठिकाणी जुळत आहेत आणि हाच कार्यक्रम पुढं असाच निरंतर चालू राहो. मी या ठिकाणी या माझ्या मित्रमैत्रिणींना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही नेहमी सदृढ राहा, आरोग्यदायी जीवन जगा आणि जीवन जगत असताना आपल्या ज्या मित्रमैत्रिणीच्या ज्या गोष्टी आहेत, एकमेकाला शेअर जर आपण केल्या तर त्या शेअर करत असताना आपल्याला जे दुःख, आपल्या मनामध्ये जे दुःख असतात ते दुःख कमी करण्याची संधी आपल्याला या अशा छोट्याशा कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध होते. या ठिकाणी अजून पुनश्च एकदा हे सांगू इच्छितो की माणूस जीवन जगत असताना जीवन तर सगळेच जण जगतात, परंतु आपण कमी कालावधीत जीवन कसं जगलो, आपल्या मित्रासोबत कसं राहिलो, आपल्या नातेवाईकासोबत कसं राहिलो हे फार महत्त्वाचं असते. अंतिम क्षणी सगळ्यांचं हा असा होता तो तसा होता असंच जाते, म्हणजे कीर्ती मरावे परी कीर्तिरूपी उरावे असा एक संदेश. त्यानंतर मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की जे माझे जे मित्र या कार्यक्रमात सामील होऊ शकले नाहीत, पुढे त्यांनी या कार्यक्रमात सामील व्हावं. एक एक मणी जर आपण जोडला तर तो एक अशी माळ तयार होते आणि माळ जर तयार झाली ते सुंदर आपण आपल्या देवाच्या चरणी आपण अर्पण करतो. असाच कार्यक्रम आम्ही निरंतर आमच्यामध्ये जोपर्यंत हा उत्साह आहे असाच उत्साह टिकून राहो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि यानंतर जर आपण गेट टुगेदरचा कार्यक्रम जर घेतला तर आपल्या फॅमिलीसहित जर घेतला तर आपल्या पत्नीला किंवा आपल्या मुलाबाळांना माझे वडील, माझ्या वडिलाचे मित्र आणि माझ्या आईचे मैत्रिणी मित्र हे सुद्धा माहीत पडेल. कारण येणारा काळ हा थांबणारा नाही आहे, कोणाचं काय होईल हे सांगता येत नाहीत. म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की पुढील कार्यक्रम जर आपण फॅमिलीच्या स्वरूपात जर घेतला तर याला एक वेगळं असं वळण तयार होईल. आणि या कार्यक्रमाचे जे माझे मित्रमैत्रिणी या ठिकाणी सामील झाले त्यांना मी पुढील कार्यक्रमासाठी आणि या झालेल्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.